हे लक्ष्मी माते, असेच नांद गो आमच्या घरामध्ये. चला, देवपूजा तर झाली, पेपर वाचून घेऊया. काय आलंय पेपरला? अरे वा, भारत पाकिस्तान सामना रंगणार. वा वा वा. आतमध्ये काय आहे? भरधाव वेगाने ट्रक आला आणि पुलावरून कोसळला. अरे कशाला यार, हे लोक ना हे दारू पिऊन गाडी चालवतात ना, हे आपल्याला बिलकुल नाही आवडत. अरे दोन भावाने आपल्या वडिलांचा खून केला प्रॉपर्टीसाठी. काय बातम्या आहेत पेपरला. चला, अगं ऐकलं का? जरा पाणी आणतेस का?
हो हो, आले आले. हे घ्या पाणी.
हा दे.
अहो अहो, जरा हळू जाताल वर.
कुठं?
अहो वर म्हणजे माळ्यावर.
हा बरं जाऊ दे. ते आपले निकिता आणि जावा येणार होते, काय आलं?
हो येणार आहेत ते पण.
कधी येणार आहे ते?
केलंय फोन त्यांना, येऊ राहिले ते.
हा हा.
एवढी काय घाई करताय?
अगं ते आपली निकिता, तिला काय तर खायला घाल ना, काय तिची अवस्था आहे.
अहो अहो किती खाऊ घालावं तिला, ती आपली नुसती हाडानं काडीच राहते.
अरे एखादी मोठी वाऱ्याची झुळूक आली ना, उडून जाईल, दिसणार पण नाही आपल्याला. आणि ते आपल्या जावाई गोरे गोमटे, अरे चोवीस तास पडे असतात तिथं. ते आले ना त्यांना सांग जरा काहीतरी खा, काहीतरी कामाधंद्याचं बघा, स्वतःच्या पायावर उभा राहा.
बर बर.
आणि आपले जावाई, आपले मुलगा तो
हो येतोय ना तो पण.
तो नुसता मटण मटण करत असतो, मटण खाऊन नुसता बोकडासारखा झालाय.
नाही तर काय.
आणि सतत प्रॉपर्टीसाठी भांडणं असतात हो, सतत प्रॉपर्टीसाठी भांडणं. पण एक गोष्ट लक्षात ठेव, ह्या प्रॉपर्टी मधला एकही हिस्सा मी त्यांना देणार नाही, लक्षात ठेव.
हो हो.
आता मी माळावर जातो आराम करायला, तिथे यायचं नाही. आता लाजतेस कशाला, तुला नेत नाहीये मी.
हा हा जा जा.
ओ नाना, नाना, अहो हाय का गेले?
आता कोण आलं? अरे ज्ञान आला वाटतं. ये ये ये. हा अरे हाय,
नमस्कार नमस्कार नाना, नमस्कार.
अरे हाय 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 हाय.
पाया पडतो.
हा कसं आहेस?
वहिनी कुठं गेले? आ, वहिनी पाया पडतो.
अरे ओट आता काय पाय घेतो का काय तिचं?
अरे उठ मुर्द्या.
अगे वहिनी, अहो असला कसला तुमचा आशीर्वाद अहो. आ, नाना कसं आहे, बरं आहे ना?
बरं आहे बरं आहे बरं.
अहो वहिनी तुम्हाला सांगतो, आपल्या नाना म्हणजे आहे ना या गावची ना लय मोठी आसामी व्यक्ती आहे बघा. नाना जरा काळजी घ्या. नाना तुम्हाला सांगतो, तो आपल्या वरच्या वाड्याचा तात्या, अहो असाच एक एक दोन वेळा तुमच्यासारखा खोकला आणि रात्री गचाकला की मला वाटलं नाना गेले.
त्याचं काय झालं आता? हा ए अरे काय येत, मी मेला मी मेला म्हणून आलास का इकडे तू?
अरे मुर्द्या, तुझ्या जीवाला काय हाडबीड आहे का नाही?
माझ्या नाही तुमच्या आहे का? अहो वहिनी तुम्हाला सांगतो, आपल्या गावात चर्चा चालू आहे, नानांची तब्येत बरी नाही आहे ना, कधी वैकुंठाला जातील काय सांगता येत नाही, म्हणून जरा काळजी वाटते हो नाना तुमची.
कसली?
उठ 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 उठ, नानाला माराय निघाला. उठ.
चला नाना मी येतो बरं का, त्या तात्याची लाकडं मसनात पोचवायची आहेत ना.
काय? हा हा जा जा, त्याचं प्रीत खोळा जा जा लवकर.
होय होय जातो. वहिनी आज उद्या नानांचं काय बरं वाईट झालं ना तर ह्यो ज्ञान आहे की.
हा.
अरे चालेल, त्याच्या कबड्डीत लाथ घालतो. अरे चल चल, माराय निघालास का मला?
हो नाना मी काय म्हणतो, तुमचा पुतळा बांधायची वेळ आली ना तर ह्यो ज्ञाना ना जीवाचं रान कर.
ना ना जा, चल चल. अरे नानाच्या मरणावर टपलेत. अरे सर्दी खोकला झाला मला, फक्त सर्दी खोकला. यांना वाटतं मी मरतो की काय? छे, काय लोक आहेत. जाऊन माळावरती आराम करतो मी.
काय बाई ही माणसं, काय बाई ह्यो नवरा भेटलाय मला.
नाना गेले?
गेल्याच बाई आताच माळ्यावर.
नाना गेले, नाना गेले.
ए सटवे उठ. अगं गेले म्हणजे माळ्यावर गेले, वर नाही.
नाना गेले, सगळ्या गावात बोंबा उठली.
मडकं आणलं.
अगं माझ्या नवऱ्याचं सोड, आणि तुझ्या नवऱ्याचं बघ. हाडाचे झालेत काड आणि ढुंगाचं झालंय तुंतुना.
अयो.
चला निघा माझ्या इथून.
काय करावं बाई, ज्याचं करावं भलं ते म्हणतं माझं
एक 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 एक.
अहो मडकं आण.
खरं.
काय लोक भेटलेत मला. आई, नाना, आई मी आले. अगं बाई, माझा नोकर कुठे गेला? नाही म्हणजे माझा नवरा हो. अगं, नाना, नाना, नाना गेले.
कशाला रडती ग?
अहो हे बघा की,
अयो, हे काय आहे?
नाना गेले.
नाना गेले, नाना गेले,
तुझं काय चाललंय? तर माझा बाप गेला, तुझं काय चाललंय?
नाना, नाना, नाना गेले. नाना, नाना, नाना. ए, अरे ते जाऊ दे, नाना तर गेले, आता प्रॉपर्टीचं काय?
तुम्ही कशाला टेन्शन घेता? आपण आधी आलोय ना. तुम्ही रडा.
नाना.
आई, ए आई, तुझा मुलगा आला या. नाना कुठे आहेत नाना? आज जावई पण आला या. दीदी, दीदी पण आली. नाना, नाना मला म्हणले लवकर ये आणि नानाच गेले. हे कसं झालं? कसं गेले गेले नाना? आ, नाना.
Oh my God, so very hot.
शायला हे लईच वाट.
ए!
काय चाललंय तुझं?
नाना.
नाना.
What is this?
मडक मडक नाना इन मडक, you know मडक.
Okay okay, please give me a side. Go there. नाना गेले.
नाना.
नाना गेले. नाना गेले.
Money money, what about money? Home.
मी नानाचा मुलगा आहे, माझ्याच नावावर तू रड.
काय?
गौऱ्या आणल्या.
What is this?
Gaurya Gaurya you know Gaurya, गाय खाईन मग गाय जाईन. Then meeting the Gaurya.
हा हा.
What?
शेण शेण शेण.
ते- हा.
Okay okay.
मी काय म्हणतो, नाना गेले पण ते प्रॉपर्टीचं काय ते विचार करा. नाही म्हणलं उद्या नंतर बहीण भावामध्ये भांडण नको. ठीक आहे, मी येतो, चला.
प्रॉपर्टीचं काय? प्रॉपर्टी माझ्याच नावावर होणार.
काय म्हणजे? नाही नाही, प्रॉपर्टी माझ्याच नाव होणार.
तुझ्याच नावावर होणार? कस काय तुझ्या नावावर होणार?
कस काय म्हणजे? नानाचा वारीस आहे मी, माझ्याच नावावर होणार.
हिनं पण नानाची मुलगी आहे.
हा. शांत बस. ए, काय गप गप.
ए,
ए, गप गप, गप. बघते का?
ए कुठून आणलं रे?
ए, चल.
ए तुझा काय संबंध? ए
ए, तू शांत बस. आणि तू पण गप बस.
आणि तू पण
ए तुम्ही बोलू नका.
ए, तू पण शांत राहा.
बोलू नका म्हणजे?
आता आली बोलते काय एवढं? शांत बस. तुला पण बघतेस ना.
नानाची प्रॉपर्टी माझ्या बायकोच्याच नाव झाली पाहिजे.
आम्ही पण बघतो की कशी होती.
बघतोच
बघतो म्हणजे कोर्टातच नेतो तुला. कशी नाही होत मग ते बघतो.
मी बरं कोर्टात, मी पण बघतो. नानाचा वारीस आहे मी, माझ्याच नावावर होणार प्रॉपर्टी.
माझी बायको नानाची मुलगी आहे.
मी नानाचा वारीस आहे, मुलगा आहे मी नानाचा.
हे कोणी सांगितलं?
आमचा काय संबंध काय प्रॉपर्टीवर?
काय कोणी सांगितलं?
लय बोलायचं नाही.
काय गौरीच घालीन डोक्यात.
काय गौऱ्या घालीन म्हणजे?
नाना नाना नाना, ओ नाना
ए, शांत बस. गप. बघते ना.
नाना आला.
नाना
ए हा कोण आहे?
नाना नाना गेले. बरे होते रे नाना, सकाळी बघून गेलो होतो. वहिनी वहिनीच आता कसं होणार माझ्या वहिनी?
कसं काय? मी आहे की समर्थ आईला बघायला, तू का रडतो
आणि तू भांडताय कशाला?
प्रॉपर्टी वरून?
ए, नानाने मला अगोदरच सांगितलंय, प्रॉपर्टी ज्ञानाच्या नावावर.
याचा काय संबंध?
काय?
होय, होय बाबा, बोलाव तुझ्या आईला, विचार विचार.
ओ, बोलवा तुमच्या आईला.
आई, ए आई कुठेस?
हो आले.
ए ज्ञान्या काय म्हणतोय?
ओ वहिनी सांगा सांगा त्याला,
प्रॉपर्टी त्याच्या नावावर आहे.
आणि हे मडकं येतच आहे का अजून?
नाना गेले ना.
ए ज्ञान्या काय म्हणतोय? त्याच्या नावावर प्रॉपर्टी होणार आहे सगळी.
आणि तू कधी आला? अरे तुम्ही तर सगळेच आलाय. आणि ह्याचा काय संबंध प्रॉपर्टीशी?
ओ वहिनी सांगा की त्याला, ए प्रॉपर्टी माझ्या नावावर आहे.
याचा काय संबंध आहे?
हे कोण आहे?
याचा काय संबंध? त्याचा काय, तुझा पण काय संबंध आहे? माझ्याच नावावर होणार
ए,
ए जावई नानाचं
प्रॉपर्टी.
ए, काय संबंध आहे?
मी.
काय सांग त्याला, त्याला सांग, मी लय मारीन.
शांत बसा, शांत बसा.
तुझा काय संबंध?
ए प्रॉपर्टी माझ्या बायकोच्या नावावर होणार आधीच सांगतोय.
बघतोच कशी होती तुझ्या नावावर.
गौरी कुठे रे?
ओय, गौरी, मी पण गौरी
गौरीच घालीन डोक्यात.
ए,
सांग त्याला. हे
शांत बसा.
जावई बापू.
ऐ तुंतुण्या.
शांत.
शांत घ्या.
हे बघा, प्रॉपर्टी सगळी माझ्या नावावर होणार आहे.
ए, याला सांगा.
ए, ए, ए,
तुझ्या नावाने होणार आहे, मी आधीच सांगतोय. तुझा काय संबंध आहे?
ओ, तुमचा काय संबंध आहे?
ए, अरे माझा काय संबंध म्हणजे प्रॉपर्टी माझ्या नावावर होणार आहे.
चला निघा निघा.
अरे गप बसा.
नाना.
ओरडताय कशाला? काय गोंधळ आहे हा?
वय वय नानाजी थाय.
अरे कसं काय मारताय?
हो हो हो. नाना बरे आहेत तुम्ही नाना?
अरे सोड.
नाना बरे आहेत ना?
या प्रॉपर्टीसाठी म्हणताय तुम्ही? अरे ही माझी वडीलोपार्जित प्रॉपर्टी आहे. लाजा नाही वाटत तुम्हाला? अरे लाज वाटते मला तुमचा देशमुख नाव सांगण्याची. अरे देशमुख नाव नाहीये, इज्जत आहे, मान आहे, सन्मान आहे या गावानं आपल्याला दिलेला. आणि त्याचे तुम्ही तुकडे करायला निघालात. अरे वडीलोपार्जित प्रॉपर्टी आहे माझी. मोगलांची सत्ता होती ना मोगलांची, तेव्हापासून आपल्या या पूर्वजांनी ही प्रॉपर्टी जपली, तिला वाढवली, मोठी केली, आणि तुम्ही त्याची तुकडे करायला निघाला तुम्ही. बस नाही राहायचं मला या असल्या लोकांमध्ये. अगं सुमन, काय मुलं जन्माला आले हे? ही मुलं नसती ना त्यापेक्षा बरं झालं असतं. हे असा दिवस तर बघायला नसता मिळाला. बस मला नाही राहायचं या असल्या माणसामध्ये. अरे त्यापेक्षा मी वैकुंठामध्ये सुखी राहिलो असतो.
नाना माफ करा आम्हाला, चुकलं नाना आमचं.
नाना माफ करा आम्हाला, माफ करा मामा, माफ करा
प्रॉपर्टीसाठी आम्ही भांडलो, आता नाही भांडणार नाना, माफ करा नाना.
नाना, माफ करा आम्हाला.